सभा आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. दुपारपासून मी आणि आमदार बाबासाहेब देशमुख आम्ही मिळूनच आहे. दरम्यानच्या काळामध्ये एक दोन काही लग्न आणि एक दोन महत्वाच्या मिटिंग असल्यामुळे त्यांनी मला सांगितलं की आबा थोडंसं तुम्ही हे मिटिंग अटेंड करा, कधी जमलं तर मी येईन. आणि त्यांनी निकिताताईंना या ठिकाणी पाठवलेलं आहे. या मिटिंगला उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ नेते, ज्यांनी आपली सबंध हयात माननीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली इमानदारीनं पार पाडली, ते आपले नगराध्यक्ष पदाचे भारतीय जनता पक्षाच्या कमळाचे उमेदवार सन्माननीय आबा, या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या सगळ्यांच्या सन्माननीय निकिताताई, भारतीय जनता पक्षाचे माझे ज्येष्ठ सहकारी, आपल्या सगळ्यांचे अनेक वर्षाचे सहकारी सन्माननीय बाळासाहेब, यांनी अतिशय आत्मविश्वासानं या ठिकाणी या प्रभागाची मी सेवा करेन असं सांगितलं, ते आमच्या मस्केताई. आणि उगाच सहजच बैठकीमध्ये पुढारपण करता करता सगळं बाशिंगच जे या गळ्यात पडलं ते आमचे शिंगाडे. लगीन ठरवायला गेला गडी शेजारी, पण हेच लगीन ठरलं झालं, ते बरं झालं. तुझी गोष्ट आहे, पण आता काय सांगत नाही, त्याला वेळ लागेल. आणि बनकर आबाचं नाव तुम्ही इथंच घेतलं, सुरुवात इथूनच केली. निवडणूक अतिशय तोंडावर आलेली आहे, 2 तारखेला आहे. 2 तारखेपर्यंत अनेक मंडळी आपली या ठिकाणी येणार आहेत, भरमसाठ आश्वासनं देणार आहेत. नादाला लावायचा तर त्यांचा धंदाच आहे. मी अजून माझं भाषण आहे चौकात, तुम्ही सगळे येणार आहात. आता ह्या वार्डातली माणसं त्या वार्डात, त्या वार्डातली माणसं ह्या वार्डात, असं काय आपलं आहे का? तर 1 नंबर वार्डात जेवढे आहेत त्यांनी हात वर करा बघू. ही आमचा रिझल्ट आहे. तिकडचे आणून इकडे बसवायची, इकडचे आणून तिकडे बसवायची, ही धंदा मी आणि आमदार साहेबांनी 25 वर्षात आयुष्यात कधी केला नाही. जे खरं आहे तेच कडेला नेलेलं आहे. आणि म्हणून कुणाला काय सांगायचंय ते विधानसभेला मी सांगितलं. जवळ असलं की काय असते, जवळ नसलं की काय असते हे सांगितलं. आणि आबा असल्यावर काय असते आणि आबा नसल्यावर काय असते हे मी सांगितलं.
आता तुम्ही खरं इमानदारीने सांगायचं, गेल्या 5 वर्षाच्या काळात या वार्डानं आनंदा मानेला आणि राणी त्याला खरं मतदान केलं ना 70%? 5 वर्षामध्ये आपण बघितलं. माझाही चांगला सहकारी, आजही माझा त्याविषयी मत चांगलं आहे. पण शेवटी हे सगळं प्रपंच कशासाठी आहे? आपल्या भागाचा विकास करायसाठी आहे. ही निवडणूक कशासाठी आहे? दीपक आबाच्या मोठेपणासाठी नाही, बाबासाहेबांच्या मोठेपणासाठी नाही. ही निवडणूक तुमच्या आमच्या गोरगरिबाच्या विकासाची निवडणूक आहे आणि ह्याचा विचार आपल्याला भविष्यात करावा लागणार. आणि या निवडणुकीच्या निमित्तानं शेतकरी कामगार पक्ष असेल, भारतीय जनता पक्ष असेल आणि दीपकआबा साळुंखे पाटील परिवार, आम्ही तिघं एकत्रित आलेलो आहे. आता हे कशासाठी आलो, निकिताताईनं तिच्या भाषणात सांगितलं. आज आपण देशाची प्रगती बघितली. पंतप्रधान मोदी साहेब पंतप्रधान झाले, आपल्या राज्याचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, पालकमंत्री आपले जयकुमार गोरे झाले. इथं जुनी जाणती मंडळी आहेत, नवीन तरुण पिढी आहे. 50 वर्षाच्या काळामध्ये असला रस्ता आपल्याला कधी बघायला मिळाला का? तुमच्या वार्डातून एक रस्ता जातोय, सोलापूरनं निघाल्यानंतर जयसिंगपूरला जाईपर्यंत पोटातलं पाणी हलतंय. आपल्या जमिनी गेल्या, भाव किती चांगला मिळाला त्याला. कुठंतरी थोडासा त्याग केल्याशिवाय आपल्याला म्हणजे आपला उत्कर्ष आणि विकास होत नाही. आणि म्हणून आम्ही ही आघाडी जी केलेली आहे ती उद्याच्या सांगोल्याचं भवितव्य, धूळमुक्त सांगोला, स्वच्छ सांगोला, सुंदर सांगोला. आपली सांगोला तालुक्याची जी नगरपालिका आहे ती नगरपालिका म्हसवड नगरपालिका, आपल्या महाराष्ट्रामध्ये 3 नगरपालिका अतिशय मोठ्या आहेत की ज्याचं कार्यक्षेत्र मोठं आहे. आणि परतूरची नगरपालिका मुंबई इलाक्यापेक्षा सुद्धा आपला इलाका मोठा आहे. 150 वर्षाची परंपरा ही आपल्याला आहे. मला वाटतं बाबासाहेब आलेले आहेत. तर ही आपली सांगोल्याची परंपरा आहे. हा बाबासाहेबच आहेत ना? मी तर अजून चुकून दुसऱ्याला फटाकड्या वाजवा. एक खुर्ची द्या तिकडे.
या, अजून असं चालू, आमचं चालूच आहे.
डॉक्टर बाबासाहेब देशमुखांचा.
शहर विकास आघाडीचा. ए बसा, चला, कोणी उभं राहा, चला, बसून घ्या.
सांगोला शहर विकास आघाडीचा, सांगोला शहर विकास आघाडीचा.
आम्ही म्हणलं बाबासाहेब आलेत का बघा, नाही तर कोणालाही फटाकडे उडवू नका, कारण लबाडीचं राजकारण इथं भरपूर चाललेलं आहे. चला बसा आता, गडबड नका करू. तर या ठिकाणी सांगोला शहराचा चेहरा मोहरा आपल्याला बदलवायचा आहे. मी आमदार साहेब इथं आल्यानंतर पहिल्यांदा या प्रभागातल्या मिटिंगच्या लोकांना विचारलं की आपल्या मिटिंगला आपल्याच वार्डातली लोक आहेत का आपण खालनं वरनं कोण आणून बसवलीत? म्हणून तुम्ही पुन्हा एकदा आमदार बाबासाहेबांच्या समोर या वार्डातले जेवढे मतदार असतील त्यांनी हात वर करा. हा, ही आपली मिटिंगची पद्धत आहे. ही गेली 25-30 वर्ष आमदार साहेबांनी आम्ही जे काय ह्या शहराला एक वळण दिलेलं आहे. नाहीतर उगाच तिकडची खालची आणायची इकडे बसवायची, इकडची आणायची तिकडे बसवायची आणि गर्दी दाखवायची, ही परंपरा आपण आपल्या काळात. जरा शांत बसा आता सगळे. तर या ठिकाणी मी मगाशी आपल्याला सांगितलं की मागच्या निवडणुकीमध्ये एक चित्र वेगळं होतं, या निवडणुकीमधलं चित्र हे वेगळं आहे. आता हळूहळू हळूहळू निवडणुकीचं चित्र स्पष्ट व्हायला लागलेलं आहे. मी बाबासाहेब यायच्या अगोदर, आमदार साहेब यायच्या अगोदर सांगितलं की देशाला विकासाकडे नेणारा एक पक्ष आपण या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आहे, त्याच्याबरोबर आपण या ठिकाणी आघाडी केलेली आहे. याचं कारणच एवढं आहे की भविष्य काळामध्ये निकिताताईंनी सांगितलं पुरोगामी विचाराचा तुमचा पक्ष आहे, पुरोगामी विचाराबरोबर काम केलेला माझा दीपकआबा साळुंखे पाटील परिवार आहे, भारतीय जनता पक्ष आहे, आपण सगळे एकत्रित आलेलो आहोत. आता दुसरं काय यांच्याजवळ भांडवल नाही, वेगळं काहीतरी सांगायचं, हे आम्हाला अमुक आहे, आम्हाला पटत नाही, अमुक तमुक आहे, कुणी काय सांगावं हा त्याच्यातला भाग आहे. 2 तारखेपर्यंत येणारी भरपूर आहेत आपल्याकडे, काय त्यात काय अडचण असायचं काम नाही. पण मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगणार आहे की तुमच्या वार्डाचा इसार घेणारी लय जण झाली, मला काय नेमकं काय कळना. त्यांना ही मला शिंगाडे उमेदवारांना मगाशी आल्याला सांगितलं, पहिल्यांदा आम्ही सहज बैठक घेतली, मीच आम्ही सुचवलं आबाचं नाव म्हणून सांगितलं आणि आबाज आपला उमेदवार झाला. मी म्हणलं आता ही लगीन ठरवाय गेला, म्हणलं ह्याचंही लगीन ठरलं, ह्यालाही उमेदवार केलं.
चांगला तरुण उमेदवार आहे. आमची दुसरी पण मस्कीताई पण अतिशय तिनं बघितलं, तिनं भाषणामध्ये सांगितलं या वार्डाला आपल्याला चांगले दोन उमेदवार दिले. आम्ही तर तुमच्याकडे कशासाठी आलोय? तुम्ही आम्हाला 2 तारखेला 1 नंबर वार्डाची सगळ्यात हा शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला आहे, मी तुमच्या बरोबर आहे, त्यामुळे 1 नंबर वार्डाचा नाद कुणी नाही. ही एक झालं. मी बाबासाहेब त्या दिवशी नगरसेवकाच्या बैठकीमध्ये एक सांगितलं तुम्हाला, मगाशी मी सांगितलं नाही, ज्या प्रभागामध्ये सगळ्यापेक्षा जास्त मतं सांगोला शहर विकास आघाडीला मिळतील त्याला दीपकआबा साळुंखे पाटलाकडनं 1 लाख रुपये रोख बक्षीस हे मी ठेवलेलं आहे. बक्षिसाची किंमत थोडी आहे, पण बक्षीस कसं असतं, वळूचा नंबर दिल्लीला आला तर त्याला किंमत आहे, पैशापेक्षा आपण 1 नंबरवर आहोत. आणि मग प्राधान्यानं काम आल्यानंतर विकासाचं काम सुद्धा जास्तीच आपल्याला मिळणार आहे. म्हणून सांगितलं 1 नंबरचा इसार घेणारी लय जण आहेत. ज्या 1 नंबर वार्डानं तुम्हाला चांगल्या ठिकाणी नेऊन बसवलं तीच 1 नंबर वार्ड तुम्हाला पुन्हा घरी बसवू शकतो, हे तुम्ही उद्याच्याला 2 तारखेला दाखवून द्या. आणि म्हणून मी सांगतो लय जण झाली मालक, पण आता खरं जे काय आहे, ज्याचं खरं खोर गणपतराव देशमुख साहेबांच्यावर प्रेम आहे ना, त्यांना मी सांगणार आहे. मी 25 वर्ष आबासाहेबावर काम केलं, थोडं तात्विक माझं पटलं नाही, काही दिवस बाजूला गेलो, पुन्हा निसर्गानं मला आणि बाबासाहेबाला एकत्रित आणलेलं आहे. बाळासाहेब आमच्या बरोबर आहेत, आबा आहेत, आम्ही सगळे मिळूनच आहे. आणि आपल्याला ही निवडणूक आहे ती आपल्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे. पालकमंत्री जयाभाऊ गोरे, कोण जयाभाऊ गोरे? एक रेशनिंग दुकानाचं काम करणारा पोरगा आपल्यासारख्या दुष्काळी तालुक्यामध्ये आहे. त्यांनी आपल्याला सांगितले तुम्ही आम्हाला नगराध्यक्ष द्या, तुम्ही आणि बाबासाहेबांना ठेवायचा आकडा लिहायचा आणि ती कामं आम्ही मंजूर करून घ्यायची. ह्याच्यासाठी आम्ही एकत्रित आलोय. काय कोण मोठं व्हायला आणि आम्हाला कुणाचं काय गबाळ घ्यायला आम्ही एकत्रित आलेलो नाही. 50 वर्ष मी आणि आमदार साहेबांनी काम केलं, आम्ही कुठल्या वाळल्या पाल्यावर पाय ठेवलाय कुणाला जाणवलं कधी? तुम्ही आमच्या कधी हा विषयच आमच्याकडचा नाही. पण कुणाला कशाचं काय पडलं हे माझ्या भाषणात सांगणार आहे मी. आता इथं जरा आज कमी बोलणार आहे, फार वेळ पण नाही. पण मला आज एवढं समाधान झालं 1 नंबर वार्डाचं, मला थोडं दचकूनच होतो मी, खरोखरच होतो दचकून, म्हणजे नेमकं काय हेच मला कळत नव्हतं. पण आता आबा मला खात्री पटलेली आहे, त्यात आपण आता काळजी करायचं काम नाही. आता बाबासाहेब आपला आता आपल्याला कोण थांबवू शकत
आबा, ही एका साईड.
हा. नाही, आता इकडे ह्या कडेनं सुरुवात झाली आहे फिरा. आता पलीकडल्या कडेपर्यंत जायपर्यंत काय वाटली सोय देत नाही, तिची काळजी तू कशाला करतो. निवडणूक कशी करायची, काय करायची, कसं असतंय त्याच्यात मी तज्ञ आहे, तिची अडचण नाही आपल्याला. पण हे सगळं जे हा सगळा प्रपंच तरी कशासाठी करायचा आहे की तुमच्यासारखे गोरगरीब आपल्या वाडी वस्तीवर अनामाळात राहणाऱ्या माणसाला आपल्याला त्याचा प्रपंच मोठा करायचा आहे. नवीन तरुण पोर आहे, त्यांच्या हाताला काम द्यायचं आहे, उद्योग द्यायचा आहे. का पोरं आपल्या कितीतरी व्यसनाधीनतेकडे जातात? काही काम नाही आपल्याला, उद्योग नाही, म्हणून ही सगळी व्यसनाधीनतेकडे जातात. काय चाललंय सध्या मी सांगण्यापेक्षा तुम्ही बघता रोज काय चाललंय ते. पोरं कुठे कोण कुठल्या कोण पोरं वळणाला लावते, त्याच्यामध्ये पण आपल्याला शिरायचं नाही, ज्याचं त्याचं जय त्या बरोबर. पण मी आपल्याला एवढंच सांगेन की आम्ही कुठंतरी कुणाला तरी शब्द देऊन एकत्रित आलेलो आहोत. आमच्या शब्दाला तुम्ही यश द्यायचं आहे. आता प्रभाग क्रमांक 1 मधली तर मतं तुमची आहेतीच, पण तुम्ही सगळे गावात जाताय, तुमचं कुठल्या तर वार्डात दोस्त आहे, पानपट्टीवाला आहे, कुठला तर दुकानदार आहे, काम करणारा कोणतरी कामगार आहे, गौंडी आहे, तुम्ही तुमचं मत द्यायचं, पण तुमच्या मित्रमंडळीचं सुद्धा ज्या ज्या वार्डात आहेत तिथं सुद्धा तुम्ही आमच्यासाठी 4 पाट्या टाकायचे. तिथं आमच्या सगळ्या माय भगिनी आहेत, महिला बचत गट आहेत, तिथे तुम्ही जिथं जिथं जमेल, जिथं जिथं काय मैत्रीण असतील, आपल्या ओळखीचं असेल, पाहुणा असेल, सांगोला शहरामध्ये जिथं जिथं जे जे ते संबंध आहेत त्या सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये आपल्याला हातभार लावायचा आहे. आता ही निवडणूक एकदाच अशी करायची आहे की पुन्हा नगरपालिकेची तलब कुणाला झाली नाही पाहिजे. उगा उगा कोणी उठते का हायच, मी हायच झालं, एकदा बघितलं आता काय केलंय तू काय नाही, कशाला नादाला लागतो गड्या. त्यामुळे आता मला बोलायचं आहे बरंच, पण काही जास्त बोलत नाही. मी अतिशय समाधानी आहे बाबासाहेब, आज 1 नंबर वार्ड खुश आहे आपण. आता आता दाखवतो एकेकाला गंमत, आता तुम्ही काळजीच करू नका. मला जरा सारखं 1 नंबर वार्डच मागं पुढं माझंच होत होतं, पण हात वर केल्यावर मला आता कॉन्फिडन्स आला, एकदम कॉन्फिडन्स. आणि 2 तारखेपर्यंत कोणी ढिले बोलायचं बी नाही सांगतो आता. आपलं आपलं स्ट्रॉंग बनकर आबा, शेलार मामा आहे आमचा, हा त्याचा नाद कुणी करायचा नाही. मस्केत आहे आमची आहे, ती गडी तर सांगायची गरजच नाही. बघू मग आता पुढं कसं कसं होतंय काय होतंय, म्हणजे तुम्ही काळजी करू नका. मी बाबासाहेब, आम्ही बाळासाहेब मालक, आम्ही आहे समर्थ बाकीच्या गोष्टी, तुम्ही त्याची काळजी करू नका. आपला वार्ड सांभाळायचा, आपल्याला पुढचं सांभाळायचं आहे. आपण चांगल्या मताने निवडून तर 100% येणार आहे, पण आपला लीड पण चांगला असला पाहिजे. आणि मग बाकी स्वच्छ सांगोला, सुंदर सांगोला, भ्रष्टाचार मुक्त सांगोला, प्रत्येक वाडी वस्तीवर 24 तास पाण्याची सेवा. आता आमच्या शिंगाडे मेंबरने सांगितल्याप्रमाणे कुठंही भविष्य काळातल्या 5 वर्षामध्ये रस्ता म्हणून काही शिल्लक ठेवणार नाही, हा शब्द मी आणि बाबासाहेब आणि एरंडे मालक आपल्या सगळ्यांना देतो.
फक्त बांध वरमेचं भांडण तेवढं तूच मिटवायचं. बाबासाहेबाकडे आमच्याकडे असलं काय आणायचं नाही. ते तुला काय तुझी तूच बघ सगळं, ते तेवढं फक्त नीट करून आणायचं, पैसे द्यायची जबाबदारी आमची. कसला पाहिजे, खडीचा पाहिजे खडीचा, डांबरीचा पाहिजे डांबरीचा, सिमेंट कॉन्क्रीटचा पाहिजे सिमेंट कॉन्क्रीटचा, मंजूर आम्ही करायचं. काम करणारा गडी इथं गट आहे. आणि मागच्या वेळेला आमच्या मस्कीताई पण इथं उमेदवार होत्या, त्याही पुन्हा कटाळून इकडं झाल्या. त्यांच्याही काळामध्ये 2-3 कामं त्यांनी अतिशय चांगली केलेली आहेत. काही रस्त्याची कामं तुम्ही त्यांना सोपवली होती. त्यामध्ये पहिल्या मेंबर आपल्या मस्की काकी विजय भोसले घरापर्यंत रस्ता त्यांनी केलाय, दत्त नायकुड्याचा घरापर्यंत रस्ता केलाय, बुरांडे खोळी वस्ती पाण्याची पाईपलाईन त्यांनी टाकलेली आहे. अशी काही कामं त्यांनी केलेली आहेत. म्हणजे मस्के हुशार आहेत. आता एक मस्के मागच्या वेळेला, पुढच्या वेळेला दुसरी मस्के आली. त्या एकच मस्क्याचं घर पण हुशारले आहे. काय आपली वहिवाट काय सोडत नाही. आता मी काय जास्त वेळ घेणार नाही, पण मी तुम्हाला सांगितलं 1 लाख रुपयाचं बक्षीस आम्ही देणार आहे. पण नुसतं 1 लाख रुपयाचं बक्षीस नाही, ते बक्षीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे ते आपण जिंकायलाच पाहिजे. आणि मला निश्चित खात्री आहे की ही एक नंबरच करू शकते. मी बाकीच्या ठिकाणी काही लय सांगत नाही, आता तुम्ही जरा कामांना नादाला लागा. दुसरे एक 2-3 विभाग प्रभाग आहेतच, पण तुम्ही जर ठरवलं आणि मग मुद्दाम कशासाठी एक नंबरचा इसार लय जणांनी घेतलाय. कधीतरी आपलं ससा सापडला होता चुकून, की त्याला वाटतं सगळं माझंच आहे काही. आता ते खरं कुणाचं आहे हे एकदा तुम्ही मंडळींनी दाखवून द्यावं आणि आपल्या सांगोल्याचा इतिहास भविष्य काळामध्ये निर्माण व्हावा आणि पुन्हा निवडणुकीची तलब कुणाला होऊ नये अशा पद्धतीचं आपण सगळ्यांनी मतदान करावं अशा प्रकारची विनंती करतो. आणि आता आम्हाला सारखं मला बाबासाहेबाला इकडे यायची काय पाळी येऊन देऊ नका. तुम्ही तुमचं वार्ड बी सांभाळा ना, आम्हाला मदत करायला तिकडे या. बाकीच्या वार्डात सुद्धा जिथं जिथं आपल्या सभा असतील, एक मोठी सभा आपली होण्याची शक्यता आहे, त्याला झाडून सगळ्या बायका मंडळी इकडची सगळी सगळी हलगी वाहून वाजवतच तिथं आली पाहिजे. बाहेरची आणाई नाही ती. काल बघितलं का नाही कसं होतं? मी विचारलं भवाळीची माणसं, म्हणलं, भवाळीची माणसं तिथं काय काम आहे? नाही म्हणजे आता माणसं कुठे आणायची? तुम्ही एवढी सभा तर होत्या बाबासाहेबाला दाखवतो गमत एकेकाला. मी काय आता तसं गपचूप बसताना नाही. तर आपल्याला भवाळीची कुठली तिकडची इकडची आणायची, सांगोल्यातली जी मतं टाकणारी माणसं आहेत तीच आपण जर मुख्यमंत्री जर आले मुख्यमंत्री तर आपण त्यांना दाखवणार आहे. तर तुम्ही झाडून एक नंबरची माणसं सभा जिथं असेल तिथे यायचं. 2 तारखेपर्यंत आपण रात्रीचा दिवस करायचा. तुमचं तर मत तुम्ही देणारच आहे, आज सांगितलं सिद्धच आहे. अजून प्रत्येक माणसानं, माय भगिनीनं अजून 4 मतं आपल्याला बाहेरची कशी आणता येईल आणि आपल्या शेलार मामाला सगळ्यापेक्षा जास्त मतानं कसं निवडून आणता येईल आणि हे दोन्ही उमेदवार सुद्धा चांगल्या मतानं कसे निवडून आणता येईल, एवढं हात जोडून आपल्याला विनंती आहे. तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो आणि माननीय आमदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं.